आपल्या महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेली मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही योजनेचे फॉर्म आहेत ते उद्यापासून सुरू होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. तर ही कागदपत्रे कोणती असणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर पाहूयात माझी बहीण लाडकी योजना या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत. त्यातील पहिला आहे डॉक्युमेंट म्हणजे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला निर्गमित करावा लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड म्हणजे जी महिला या योजनेचा लाभ घेणार आहे त्यांचे स्वतःचे आधार कार्ड लागणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला तुमचा असेल तरी चालेल. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. आता यामध्ये पहा, उत्पन्नाचा दाखला कोणता लागणार आहे तर कुटुंब प्रमुखाचा आहे तो सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला दाखला लागणार आहे आणि त्यामध्ये तुमचे नाव हे ॲड करायला लागणार आहे. म्हणजे ज्या महिलेच्या नावावर ह्या योजना घ्यायची आहे त्या महिलेचे नाव या उत्पन्नाच्या दाखल्यावर असणे तितकेच गरजेचे आहे. आणि याची सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुमचे उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमधील असणे हे महत्त्वाचे आहे, तरच तुम्ही या योजनेसाठी लाभार्थी होऊ शकता. त्यानंतर पुढचे कागदपत्र आहे तो म्हणजे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची एक तुमची छायांकित प्रत ही लागणार आहे. त्यानंतर पुढचं आहे जी महिला लाभ घेणार आहे त्या महिलेचा स्वतःचा पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. त्यानंतर राशन कार्ड लागणार आहे. राशन कार्ड कोणते तर त्या महिलेचे त्या राशन कार्डवरती नाव असणे हे खूप महत्त्वाचे आहे, त्यासाठी तुम्हाला रेशन कार्डची गरज आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता हे हमीपत्र तुम्हाला जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार आहात त्यावेळेस तुम्ही ॲक्सेप्ट करणार आहात, त्यामुळे त्याचे आता काहीच नसणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या कागदपत्रांची माहिती जरूर समजेल आणि जरूर ही कागदपत्रे नक्की तयार ठेवा. उद्यापासून या योजनेचे फॉर्म हे सुटणार आहे.